उन्हाळ्यातील या गरमाईमध्ये पोटाला थंडावा देते, चवीला म्हणाल तर एकच नंबर लागते. तसेच काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर हा पर्याय तर नक्की सुचवला जातो, तो म्हणजे दहीबुत्ती. अशी ही कलरफुल दिसणारी व बघता क्षणी खावीशी वाटणारी दहीबुत्ती कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. दहीबुत्ती करण्यासाठी मी कुकरच्या भांड्यात 1 कप तांदूळ घेतला आहे. मी येथे मिनी मोगरा तुकडा तांदूळ वापरला आहे. तुम्ही अशा पद्धतीचा दुसरा बारीक कणीचा असलेला तांदूळ देखील वापरू शकता. हे तांदूळ मी निवडून घेतले आहे. आता मी तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता यामध्ये ज्या कपाने तांदूळ घेतले होते त्याच कपाने मोजून 3 कप पाणी ओतून घेऊ. येथे भात मौसूद शिजवण्यासाठी 1 कप जादा पाणी टाकले आहे. थोडेसे मीठ टाकून चमच्याने हलवून मिक्स करून घेऊ. आता हे कुकरचे भांडे कडीवर ठेवून त्यावर स्टीलची प्लेट ठेवून ते कुकरमध्ये ठेवून देऊ. कुकरचे झाकण लावून मध्यम गॅस फ्लेमवर 4 व बारीक गॅस फ्लेमवर 2 अशा कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. मी अशा प्रकारे भात कुकरमध्ये मौसूद शिजवून घेतला आहे व कुकरचे पूर्ण प्रेशर जाऊन दिल्यानंतरच हे कुकरचे भांडे मी कुकरमधून बाहेर काढले आहे. हा भात स्पॅच्युलाने स्मॅश करून घेऊ. तसेच भात गार होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत एकीकडे एका पातेल्यात 1.5 कप दही घेऊन ते रवीने चांगले घुसळून घेऊ. त्यामुळे त्यातील गुठळ्या मोडून एक संद दही तयार होईल. त्यामुळे ते या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करता येईल. कुकरच्या भांड्यातील भात काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. त्यात रवीने घोटलेले दही टाकून मिक्स करून घेऊ. यामध्ये 2 टेबलस्पून दुधावरची साय टाकून हलवून घेऊ. त्यात 1.5 कप दूध टाकून हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून एकजीव करून घेऊ. यामध्ये दूध टाकल्यामुळे हे मिश्रण खूप घट्टही होत नाही, तसेच चवीला खूप आंबटही लागत नाही. मी येथे गॅसवर तडका पॅन ठेवून त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी येथे तूप देखील वापरू शकता. आता यामध्ये सुरुवातीला 1 टीस्पून हरभरा डाळ, नंतर 1 टीस्पून पांढरी उडीद डाळ. तेल तापले असल्यामुळे मी गॅस बंद करून टाकला आहे. आता यामध्ये 1 टीस्पून किसलेलं आलं, 2 गोल चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊ. आल्याचा व हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाण्यासाठी ते तेलात थोडेसे परतून घेऊ. त्यानंतर 3 लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी तडतडून घेतली आहे. सगळ्यात शेवटी आता यामध्ये चिमूटभर हिंग, हा तडका या दहीबुत्तीवर टाकून घेऊ. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे टाकून मिक्स करून घेऊ. लाल सुक्या मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही वाळवणाच्या सांडगे मिरच्या फोडणीत घालू शकता. तसेच भात खाण्यास देतेवेळी वरती या मिरच्या कुस्करून घातल्याने खमंग चव येते. तसेच यातील कढीपत्ता देखील कुरकुरीत खाण्यास मस्त लागतो. काही ठिकाणी ही दहीबुत्ती प्रसाद म्हणून बनवून वाटली व खाल्ली जाते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत तसेच वयस्कर मंडळींना देखील आवडेल असा हा भाताचा प्रकार आहे. एकदा नक्की बनवून पहा. कसा झाला होता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.